नमस्कार, मी विघ्नेश्वर देशमुख तुमचं स्वागत करतो माझ्या या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Vighnesh viral. मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. हा विषय म्हणजे पालकांच्या आणि पाल्यांच्या अतिशय जवळचा विषय आहे. तर आज आपण या चर्चेसाठी इथे निमंत्रित केलंय बबिता किशोर उईके मॅडमना. मॅडमबद्दल सांगायचं झालं तर ते चंद्रपूरच्या महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत आहे आणि फक्त शिक्षिकाच नाही तर त्यांच्या इतर ऍक्टिव्हिटीजमध्ये पण हातखंडा आहे. शॉर्ट फिल्म, मोठे चित्रपट आणि नाटक. नाटक तर त्यांच्या जवळचा विषय आहे. एवढंच नाही तर खेळामध्ये पण ते अग्रेसर आहेत. खूपशा खेळांमध्ये त्यांचे प्रथम क्रमांक आलेले आहे. चला तर मग मॅडमशी चर्चा करूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, आजकालचे पालक हे मुलांना जिल्हा परिषदच्या शाळेत किंवा सरकारी शाळेत न टाकता त्यांचं कॉन्व्हेंटकडे कौल जास्त आहे. तर सरकारी शाळा कुठेतरी कमी पडत आहेत असं तुम्हाला वाटतंय का? या प्रश्नाच्या उत्तरांसाठी मी तुमच्याकडे आलो. तर मॅडम, माझा पहिला प्रश्न असा आहे की आजकालच्या पालकांचे मत हे असे आहे की कॉन्व्हेंटमध्ये जर मुलगा गेला तर त्याला शिक्षण चांगलं मिळते आणि सरकारी शाळेमध्ये गेलं तर त्याला शिक्षण बरोबर मिळत नाही, असं पालकांचं मत आहे. तर त्यावर तुमचं काय मत आहे आणि हे कितपत सत्य आहे?
तसं काही नाही आहे. ज्या काही सरकारी शाळा आहेत त्या आधीपासूनच अग्रेसर आहे आणि आताही या तांत्रिक जे काही ऍक्टिव्हिटीज होत आहे सगळ्या गोष्टींमध्ये सरकारी शाळा या समोरच आहे. परंतु पालकाच्या मनात कुठेतरी हे आलं आहे की जर मी कॉन्व्हेंटमध्ये शिकवलं तर एकतर बाकी लोकांच्या बरोबरीने, पालकांच्या बरोबरीने आम्ही पण समोर जात आहोत बा, आणि त्यातल्या त्यात तिथे शिकवलं तर माझा मुलगा चांगला शिकेल असं त्यांची धारणा झाली आहे. परंतु तसं काहीही नाहीये. जे शिक्षण तिथे आहे तेच सरकारी शाळांमध्ये आहे आणि प्रयत्नही तसाच असतो आमचा की विद्यार्थ्यांना चांगल्यात चांगलं मार्गदर्शन आम्ही करू शकलो पाहिजे, त्यांना त्या लेवलवर नेता आलं पाहिजे.
मॅडम, असा दुसरा प्रश्न असा आहे की आधी मुलं सरकारी शाळेमध्ये शिकत होते, इव्हन मी पण सरकारी शाळेचाच विद्यार्थी आहे, तर आधी ट्युशनची गरज नव्हती आणि आज आपण इंग्रजी शाळेमध्ये मुलांना पाठवतो तरीही ट्युशनची गरज काय मुलांना?
मला तेच म्हणायचं आहे की तुम्ही इंग्रजी शाळेमध्ये टाकता, तिथे फीस देता, ट्युशन पण लावता, त्यातल्या त्यात सगळा अभ्यास घरी करून घेता आणि गव्हर्नमेंटच्या शाळेमध्ये जेव्हा तुम्ही मुलाला टाकता तर शाळेत मुलाला पाठवणार नाही, त्याचा अभ्यास घेणार नाही तरी, आणि वरून शिक्षकांना म्हणतात की तुम्ही शिकवत नाही.
बरोबर, बरोबर,
तर हाच मला प्रश्न पडतो की तुम्ही मग पैसा देता कशाचा?
आहे की नाही? जर या सगळ्या गोष्टी तुम्हालाच करणे आहे तर पैसा कशाला देता? तेच जर सपोर्ट, थोडा सपोर्ट जर त्या कॉन्व्हेंटवाल्यांना करतात, तसाच सपोर्ट जर आम्हाला केला सरकारी शाळेवाल्यांना, म्हणजे दिलेला अभ्यास जरी करून घेतला, दररोज मुलाला शाळेतही पाठवलं तर ट्युशन पण लावायची गरज नाही. आम्ही तर 100% प्रयत्न करत असतो. आणि मला या गोष्टीवरनं एकच म्हणायचं आहे पालकांना की तुम्ही नर्सरीपासनं त्याच्यावर एवढा पैसा खर्च करता आणि जेव्हा उच्च शिक्षण द्यायची वेळ येते तेव्हा पैसा नसतो. तर तेच त्याला सरकारी शाळेत टाका, हा पैसा तुम्ही मागे टाका, वाचवून ठेवा. जेव्हा त्याला समोर पैसा कामी येईल तेव्हा तो पैसा लावा. कशाला फालतूच आता नर्सरीपासून त्याच्यावर एवढा पैसा खर्च करू? शेवट आम्ही तेच शिकवतो सरकारी शाळेवाले आणि तेच तेच शिकवतात. हे म्हणत नाही की मी सरकारी शाळेमधून मी माझ्या शाळेचं, परंतु एक मी तुलना पालकांच्या डोक्यात कुठेतरी मला सांगायचं आहे की या गोष्टीचा तुम्ही खरंच गांभीर्याने विचार करायला पाहिजे आणि आपला पैसा कसा मागे मी टाकू. तुम्ही मुलांवरच खर्च करा, परंतु नंतर करा जेव्हा आवश्यकता. आतापासून तो पैसा खर्च करू नका आणि खरंच आमच्या सरकारी शाळांवर विश्वास करा. तेच आम्ही पण शिकवत असतो.
मॅडम, माझा तिसरा प्रश्न आहे, शाळेची फी परवडत नसतानाही मुलांना शाळेत पाठवण्याचे कारण काय?
हा, <laughs> इकडे म्हणतात की आमची तशी परिस्थिती नाही आहे, आम्ही पैसा देऊ शकत नाही, तरी पण ते कॉन्व्हेंटमध्ये टाकतात. मान्य करते, प्रत्येक पालकाला वाटते की माझा मुलगा पण त्या लेवलवर गेला पाहिजे. त्यांची जे मनातली इच्छा आहे ते चुकीची आहे हे नाही म्हणत, परंतु कुठेतरी ते कॉम्पिटिशन करतात. म्हणजे आपल्या शेजारी म्हणा किंवा काही लोक जे कॉन्व्हेंटमध्ये पाठवतात त्यांच्याशी, त्यांना असं वाटतं की त्यांचा मुलगा जाऊ शकते तर मी माझ्या मुलाला नाही टाकू शकत का? आणि याच याच्यामध्ये ते मुलाचं नुकसान करतात. कारण नुकसान म्हणजे काय, तर मी हे नाही म्हणत की कॉन्व्हेंटमध्ये शिकवत नाही, परंतु नुकसान म्हणजे घरी वातावरण तसं नसते, नॉर्मल हा आर्थिक परिस्थितीही नसते आणि तशा पद्धतीने आपण त्याला गायडन्स करू पण शकत नाही. तर मग काय होतंय, त्या मुलाचं याच्यासाठी नुकसान होतंय की तो ना इकडला असते ना तिकडला असते. तिथे गेल्यानंतर जसं वातावरण पाहिजे, जे पाहिजे ते तो करू शकत नाही आणि त्यामुळे तो मागे पडते. आणि मग काय होतंय, मग काही वर्षानंतर चौथीत पाचवीत गेल्यानंतर मग ते आणून मराठी शाळेत टाकतात सरकारी शाळेमध्ये, कारण तर मग तिथे ते कव्हर करत नाही. मग इथे आणल्यानंतर असं होतंय की ना त्या पोराला मग इकडलं समजत नसतं.
बरोबर.
तर
आधीचं शिक्षण त्या शाळेत इंग्रजी शाळेमध्ये असल्यामुळे मराठी शाळेचं काही समजत नाही.
हा, तर हा प्रकार होत असते आणि त्याच्यामुळे मी म्हणते की ते आपल्या मुलाचं नुकसान करतात.
बरोबर.
मॅडम, माझा चौथा प्रश्न आहे, पालक आपल्या मुलांना कॉन्व्हेंटमध्ये पाठवतात तर सरकारी शाळेमध्ये त्याचे शिक्षण पूर्ण होत नाही का? म्हणजे सरकारी शाळा कुठेतरी कमी पडते का, हे प्रश्न आहे.
नाही, कुठेही कमी पडत नाही. ते म्हणतात ना, म्हणजे स्वतः करून करून जे काही पुढे जातात तसे हे विद्यार्थी असतात सरकारी शाळेचे. आणि आम्ही खरंच असं मला वाटतंय की प्रत्येक पालकांनी या गोष्टीवर विचार करायला पाहिजे. आता काही गोष्टी अशा घडतात की समजा माझ्या शाळेत 2 वर्ष 3 वर्ष मुलाला आणून टाकतात, तेव्हा तो त्या मुलाला रेग्युलर शाळेत पाठवत नाही. आम्ही शिक्षक म्हणून आम्हाला वाटतं की आपला विद्यार्थी हा शाळेत आला पाहिजे. घरी जाऊन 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 चर्चा करून थकून जातं, तरी शाळेत पाठवायला तयार नाही. 8 दिवसातून एक दिवस तो शाळेत येईल, त्यातल्या त्यात मग त्याच्यानंतर 8 दिवस गायब, मग गायब, त्यातल्या त्यात जोही एका दिवशी अभ्यास केला तो पण नाही करणार, म्हणजे काहीच नाही करणार. आणि मग वर्ष झाल्यानंतर, 2 वर्ष झाल्यानंतर पालक उभा होतो आणि याला तर काहीच येत नाही. आता त्याला येणार कसं? तो शाळेतही तुम्ही पाठवत नाही आहे ना, त्याचा अभ्यास घेत आहे ना, आमच्याकडे कधी चर्चा करत आहे, आम्ही आलो तर आम्हाला सपोर्ट करत नाही, तर त्याला येणार कसं? आणि ते त्याच मुलाला मी असंही बघितलं का त्याच मुलाला मग काढून कॉन्व्हेंटमध्ये टाकतात.
कॉन्व्हेंटमध्ये टाकतात.
तेव्हा बरोबर सकाळी त्याला तयार करून स्वतः नेऊन देणे, ट्युशन पण लावणे, त्याचा अभ्यास कुठून ना कुठून कोणाला तरी सांगून घेणे, मग या सगळ्या गोष्टी तेव्हा करतात आणि मग म्हणतात की तिथे गेल्यावर हुशार झाला. आता या दोघांमधला फरक सगळ्यांनी लक्षात घ्यावं आणि तेव्हा तुलना करावं की सरकारी शाळा कशा आहेत बा आणि कॉन्व्हेंट काय आहे आणि पालक काय आहे, पालकांची काय भूमिका आहे आणि शिक्षकाची काय भूमिका, या गोष्टीचा तेव्हा निसार होतो.
बरोबर. म्हणजे एकंदरीत सांगायचं झालं तर म्हणजे मुलाच्या ग्रोथमध्ये पालकांचा सर्वात मोठा हात आहे.
येस.
बरोबर.
आणि समजा अभ्यास नसेल, त्यांचं वातावरण नसेल, परंतु माझं म्हणणं आहे की दररोज शाळेत पाठवा. तुम्ही शिक्षकांना प्रश्न करा की माझा मुलगा दररोज शाळेत येतो तर मग त्याला का बरं नाही, परंतु तो प्रश्न करण्यासाठी त्या मुलाला पाठवणं पण आवश्यक आहे ना.
आवश्यक.
तर या सगळ्या गोष्टी येतात.
मॅडम, माझा शेवटचा प्रश्न आहे, पालकांनी आपल्या परिस्थितीचा आणि मुलाच्या बुद्धिमत्तेचा विचार करून नेमके काय निर्णय घ्यावे?
मुलं म्हणतात असं सगळेच म्हणतात की मुलं हे बुद्धिवानच असतात, म्हणजे बा कोणी कमी कोणी जास्त असं नसतंय. तर त्याला जसं सहकार्य मिळेल तसं मुलगा होत असतो. तर मलाही हेच म्हणणं आहे की जर आपण तसं सहकार्य केलं तर विद्यार्थी हा पुढे जाईल. परंतु जर तुम्ही ते करू शकत नसाल आणि त्या मुलाला जर ते अडचण भासत असेल तर त्यांनी त्या गोष्टीचा विचार करावा की, आणि 4 भाऊ असेल एका घरामध्ये तर प्रत्येकाचा ग्रास्पिंग पॉवर हा सारखा नसतो.
तेच आई वडील सांगतात, परंतु एकाला लवकर कळतं, एकाला नाही कळत, है ना? तर म्हणून बा मी प्रत्येकच मुलगा त्या लेवलवर जाईल असं नसतं. जर तसं असतं तर काय बघायचं असतं?
प्रत्येकच इंजिनियर झाले असते आणि प्रत्येकच डॉक्टर झाले असते.
तसं तर तेच तेच तेच. तर म्हणून पालकांनी पण हे लक्षात घ्यायला पाहिजे की तो किती करू शकतो. अपेक्षा अतिशय जर ठेवल्या तर मग मुलामध्ये न्यूनगंड तयार होतो आणि मग तो, आणि जेव्हा न्यूनगंड तयार होतो तर तो काहीच करत नाही. तर आनंददायी शिक्षण म्हणतात ना की त्याला कुठे मन लागतं, जिथे मन लागेल तिथे त्याला शिकवलं पाहिजे, त्याला जे आवडतं ते शिकू दिलं पाहिजे. तर विद्यार्थी असो की कोणीच असो, तो खरंच त्याच्यात एकदम चांगल्या प्रकारे प्रगती करू शकतो, अन्यथा नाही. तर म्हणून मला हे वाटतंय की प्रत्येक विद्यार्थी बा एकाच लेवलचा असेलच आणि तो करणारच असं नसतं.
प्रश्न तर संपले, पण एक मनामध्ये छोटासा प्रश्न आला का, क्रमांकाची कॉम्पिटिशन खूप आहे, तर त्यावर तुम्हाला काय वाटतं थोडक्यात सांगा.
बघा, सगळेच काय म्हणते स्पर्धेमध्ये भाग घेतात.
बरोबर.
बरोबर, परंतु सगळ्यांचाच पहिला नंबर येणार काय? नाही. प्रयत्न तर सगळेच मेहनत घेतात, परंतु एवढं समजायला पाहिजे की तो त्या कॉम्पिटिशन मध्ये आहे ना, आहे ना, पण पहिलाच नंबर आला पाहिजे, दुसराच नंबर आला पाहिजे हे म्हणण्यापेक्षा तो ते करत आहे ना आणि सगळ्यांच्या लेवलमध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे, यात समाधान मानायला पाहिजे, मला तरी असं वाटतं. प्रत्येकाने हा विचार नाही करायचा की तो पहिल्याच नंबरात आला पाहिजे. प्रत्येकाने हा विचार करायचा तर त्यांनी समजून कार्य केलं पाहिजे. जर तो समजून कार्य करत असेल तर तो आपल्या आयुष्याच्या काय म्हणते कॉम्पिटिशन मध्ये अवश्य टिकणार, असं माझं मत आहे.
मॅडम, शेवट तुम्ही आमच्या व्ह्युअर्स आहेत, खास करून पालक, त्यांना काय संदेश द्याल?
माझी पालकांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर यावर विचार करा, गांभीर्याने विचार करा आणि तेव्हा तुमच्या लक्षात येईल की सरकारी शाळा आणि कॉन्व्हेंटमध्ये काय आपण फरक करतो आहे आणि आपण त्यामध्ये खरंच फायदेशीर आहोत का नुकसानमध्ये आहोत. आणि आणखी एक महत्वाचं, तुम्ही हा व्हिडिओ घेतला आहे, जर यातून 10 पालक जर याच्यावर विचार करेल आणि आपल्या मुलाला विचार करून योग्यरित्या जिथे टाकायचं तिथे टाकेल तर खरंच या व्हिडिओचा काहीतरी फायदा होईल. तेच 10 पालक उद्या 100 पालक तयार करतील आणि तुम्ही जे आज एवढ्या याच्याने व्हिडिओ घेतला आहे आणि काहीतरी समाजासाठी करण्याचं कार्य केलं आहे, तर जर 100 लोक समोर चालून तयार झाले तर खरंच याचा फायदा होईल.
नक्कीच नक्कीच मॅडम. म्हणजे जर 100 पालक घडले, 10 पालक घडले तर 10 विद्यार्थी घडतील आणि 10 विद्यार्थी हे पुढे 100 विद्यार्थी घडवतील. आणि असं जर झालं तर नक्कीच आमच्या व्हिडिओचं सार्थक झालं असं आम्ही समजू.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, खास करून त्यांना जे मुलांना इंग्रजी शाळेमध्ये पाठवतात. तर चला, पुन्हा आपण भेटू एखाद्या नव्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.